ही दीडशे रुपयाला. हे बघू शकता, फक्त आणि फक्त सिंगल कलर हवा आहे, एक सिंगल कलर बनवून पण मिळेल आपल्याकडे. पाठीमागे जे व्हरायटी लावलेली आहे तुम्हाला एक एक मी सेट टू सेट बघू शकता तुम्ही, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. तर हे बघू शकताय तुम्ही, ही कॉटनमध्ये जी रेंज आहे बेसिक रेंज, ही दोनशे याच्यावरती भरलेला पदर आहे पूर्ण. अशा प्रत्येक नमुन्याच्या व्हरायटी तुम्हाला माझ्याकडे बघा. नमस्कार, अयोध्या टेक्सटाईलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आमच्याकडे जी नवीन व्हरायटी आलेली आहे, जी की बस्त्यासाठी किंवा विकण्यासाठी जे नवीन नवीन प्रकारची व्हरायटी आलेली आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न करता आपण व्हरायटी एकदा बघून घेऊयात. तर चला मग. तर आपण आता ज्या डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत ते एकदम सिंपल साड्या, ज्या डे डेली यूज किंवा देण्या घेण्याच्या साड्या असतात, लग्न बस्त्यासाठी ज्या देण्या घेण्याच्या साड्या असतात, हे डिपार्टमेंट बघू शकताय तुम्ही. या डिपार्टमेंटमध्ये आपल्या थर्टी फाय रुपीजपासून फक्त पस्तीस रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत या रेंजच्या साड्या या डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये बघायला भेटणार आहेत तुम्हाला. तर ही बघू शकता तुम्ही थर्टी फाय रुपीजची साडी, ही फक्त आणि फक्त पस्तीस रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. यामध्ये कलर्स डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत. हे बघू शकता, हे डिझाईन वगैरे यामध्ये. त्याच्यानंतरची जी रेंज आहे आपल्याकडं ही पाहू शकता तुम्ही, विथ बॉक्स येणार आहे, ही दीडशे रुपयाला. हे बघू शकता, फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला. यामध्ये तुम्ही कलर डिझाईन चॉईस करून घेऊ शकता. सिंगल पीस पाहिजे सिंगल पीस पण मिळेल. असं नाही की होलसेलचं शॉप आहे आपलं, जे मॅन्युफॅक्चरर शॉप आहे, यामध्ये तुम्हाला सिंगल पीस पण आम्ही देऊ शकतो. शॉपला व्हिजिट करा तुम्ही आणि सिंगल पीस घेऊन जाऊ शकतात. घर बसल्या पण तुम्ही जर व्यवसाय करायचा म्हणलं, तुम्ही घर बसल्या माल मागवू शकता. मिनिमम पाच हजाराच्या पुढे घर बसल्या तुम्ही खरेदी करू शकता. हे बघू शकता, त्यामध्ये तुम्ही कलर डिझाईन पाहू शकता. त्याच्यानंतर जे कॅटलॉग पीस येतात, जे अंबि विशाल अंबिका, हे बघू शकता तुम्ही, या टाईपचे हे कॅटलॉग येणार आहेत तुम्हाला, विथ कॅटलॉग येणार आहे, एकदम कपडा रे रिजनेबल रेटमध्ये. हे बघा. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे सिल्क कपड्यामध्ये येणार आहे तुम्हाला, हे फक्त दोनशे दहा रुपयामध्ये. हे बघू शकता. अशा अनेक प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तुम्हाला सिंगल कलर हवा आहे, एक सिंगल कलर बनवून पण मिळेल आपल्याकडे. त्याच्यानंतर हे बघा, हे बॉर्डरलेस मध्ये येणार आहे साडी, जॉर्जेट कपड्यामध्ये, ही फक्त आणि फक्त दोनशे नव्वद रुपयामध्ये बसेल.
हे पाहू शकता कलर कॉम्बिनेशन एकदम रिच येणार आहेत त्यामध्ये. हे बघू शकताय तुम्ही जे सिंगल कलरचं आपल्याकडे जे व्हरायटी आहे हे आपल्याकडे वरती लावलेली दिसते तुम्हाला. हे पाठीमागं तुम्ही पूर्ण असं गोडाऊन बघू शकता, जिथे जिथं कस्टमर सध्या परचेस करत आहेत आणि इथं कंटिन्यू रश असते आपल्या शॉपमध्ये, जे की रिजनेबल रेटमध्ये असल्यामुळं कंटिन्यू रश असते. तुम्ही पण एकदा आमच्या शॉपला व्हिजिट करा आणि प साड्यांची खरेदी करा. तुम्हाला प सगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याकडं एकाच छताखाली मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं शॉप, हे पाठीमागे जे व्हरायटी लावलेली आहे तुम्हाला एक एक मी सेट टू सेट सॅम्पल दाखवणार आहे यामध्ये. हे बघू शकता तुम्ही. असं एक सिंगल कलर पाहिजे तुम्हाला, जागेवर तुम्हाला पाचशे हजार पीस सिंगल कलर अवेलेबल भेटणार आहे त्यामध्ये. हे वेगवेगळ्या प्रकारची रेंज आहे. पस्तीस रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत जे सेक्शन आहे माझं, हे सेक्शन तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. त्याच्यानंतर ही बांधणी डिझाईन बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही पूर्ण जरीचं काम केलेलं आहे या साडीवरती. त्यामध्ये कलर्स डिझाईन अवेलेबल भेटणार आहेत तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही त्यातले कलर वगैरे. यामध्ये तुम्हाला सिंगल पीस पण भेटून जाईल. एकदा शॉपला नक्की भेट द्या तुम्ही. त्याच्यानंतर हे बघा, हे अशा टाईपची भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहे. तर आता आपण बघणार आहोत सिल्कच्या साड्या, जे की कॉटनच्या, जरीच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचं जे सेक्शन आहे माझ्याकडं त्या रेंजच्या साड्या बघणार आहोत आपण. तर या सेक्शनमध्ये माझ्याकडं तुम्हाला दोनशे दहा रुपयापासून साड्या बघायला भेटणार आहेत. चला तर आपण व्हरायटी बघूया. तर हे बघू शकताय तुम्ही, ही कॉटनमध्ये जी रेंज आहे, बेसिक रेंज, ही दोनशे दहा रुपयापासून माझ्याकडे सुरुवात आहे. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स असे भरपूर असे बघायला भेटणार आहेत. हे पाहू शकता तुम्ही, हा पदर आहे पूर्ण, ही अशी साडीवरती लाइनिंग डिझाईन येणार आहे. त्यानंतर ही हे ब्रॉकेटमध्ये येणार आहे. हे बघू शकताय तुम्ही. हे फक्त माझ्याकडे तुम्हाला मॅन्युफॅक्चरर रेटमध्ये दोनशे तीस रुपयाला बघायला भेटणार आहे. ज्याची रेंज मार्केटमध्ये चारशे पाचशे रुपये आहे, ती माझ्याकडं फक्त दोनशे तीस रुपये आहे. हा असा भरलेला पदर आहे, पूर्ण जरीचं काम आहे याच्यावरती, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल आणि ओव्हरऑल ही अशी डिझाईन भरलेली येणार आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, हे पैठणीमध्ये येईल. त्या प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स असे भरपूर असे बघायला भेटणार आहेत. हे बघू शकता. त्याच्यानंतर हे कॉटनमध्ये जे सिल्वर जरी येते, सिल्वर, कॉपर, गोल्डन अशा प्रत्येक जरीच्या साड्या माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगतो तुम्हाला की तुम्ही फक्त शॉपला एकदा व्हिजिट करा आणि अशी भरपूर व्हरायटी बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही पैठणी जी महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची परंपरा म्हणून ओळखली जाते, ती ही पैठणी. त्या पैठणी प्रकारामध्ये तुम्हाला माझ्या माझ्याकडं कमीत कमी चाळीस ते पन्नास व्हरायटी बघायला भेटणार आहेत. सिंगल पदर, डबल पदर, प्युअर येवला, कलांजली पैठणी, अशा प्रत्येक नमुन्याची पैठणी माझ्याकडे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
त्याच्यानंतर तुम्ही ही पाहू शकता मुनिया पैठणी, जी की टेम्पल बॉर्डरमध्ये येते. कॉपर जरीचं काम केलेलं आहे याच्यावरती, भरलेला पदर आहे पूर्ण. अशा प्रत्येक नमुन्याच्या व्हरायटी तुम्हाला माझ्याकडे बघायला भेटणार आहेत. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही थोडीशी आता नवीन बनवलेली आहे ट्रिपल मुनिया पैठणी, जी की लायनिंगचं वर्क केलेलं आहे याच्यावरती. स्पार्कल वर्क आहे, पुन्हा लायनिंगचं वर्क आहे. हा असा भरलेला पदर आहे याचा, कॉपर जरीचा पदर येतो पूर्ण असा. हे बघू शकता तुम्ही, ओव्हरऑल अशी भरलेली साडी येणार. त्याच्यानंतर जे डोला सिल्क, हे सर्व नावाने चालणाऱ्या साड्या आहेत माझ्याकडं. हे बघू शकता, पदराला गोंड्यांचं वगैरे काम केलेलं आहे. पदर पूर्णतः भरलेला आहे याचा आणि साडी पण पूर्ण भरलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही, जे वर्क आहे याचं नाजूक काम केलेलं आहे, ते पूर्णपणे तुम्ही बघू शकताय. यामध्ये कलर वगैरे तुम्हाला भेटतील, सात ते आठ प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर येणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही, ते नल्ली सिल्क मध्ये येते, जी की छोटी बॉर्डर येणार आहे. हे पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर हे इरकल मध्ये येईल, यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन बघायला भेटणार आहेत. हे बघा, हे बनारसी सिल्क मध्ये, याची रेंज माझ्याकडे फक्त सातशे रुप पन्नास रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज मिळणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, मीनाकारी काम केलेलं आहे याच्यावरती, पूर्ण बुट्ट्यांचं काम आहे. पदराचा रिचनेस वगैरे बघू शकताय तुम्ही. त्यामध्ये पण कलर भेटतील तुम्हाला. तुम्ही बघू शकता हे पाठीमागे डिपार्टमेंट जे की लावलेलं आहेत, ज्या साड्या लावलेल्या आहेत यामध्ये तुम्हाला हर एक नमुन्याच्या साड्या बघायला भेटणार आहेत. कलांजली पैठणी, गडवाल, नल्ली सिल्क, कांजीवरम अशा प्रत्येक नमुन्याची व्हरायटी तुम्हाला माझ्याकडे इथं बघायला भेटणार. तर आपण बघणार आहोत आता जे माझं प्रीमियम सेक्शन आहे, जे की पैठणी, गडवाल, कांजीवरम अशा ब्रायडलच्या वगैरे पूर्ण हाताने विणलेल्या ज्या साड्या आहेत किंवा वर्कच्या साड्या झाल्या, डिझायनर साड्या, त्यानंतर जे घागरा वगैरे आहेत माझ्याकडं या रेंजच्या साड्या या सेक्शनमध्ये बघायला भेटणार आहेत. तर चला बघूयात आपण. हे बघा, हे पैठणीमध्ये येणार आहे तुम्हाला. त्याचे कलर कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही. हे पूर्ण मीनाकारी वर्क वगैरे केलेलं आहे याच्यावरती. त्याच्यानंतर हे बघू शकताय तुम्ही त्यामध्ये पैठणीचे प्रकार. हे अशा फॅन्सी साड्या, हे असं भरपूर कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. हे ब्रॉकेटमध्ये जी साऊथ इंडियन साडी येते त्याच्यावरती स्टोन वर्क वगैरे केलेलं आहे.
हे बघू शकता तुम्ही, भरलेला पदर आहे याचा, पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन येईल. त्याच्यानंतर याला ब्रॉकेटचा ब्लाऊज बनवलेला आहे, हा ब्लाऊज पीस येईल त्याचा. त्यानंतर हे बघू शकताय तुम्ही कांजीवरम, असे कलर कॉम्बिनेशन इथं पाठीमागे लावलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकताय व्हिडिओमध्ये. जर जमत असेल तर शॉपला व्हिजिट करा किंवा आमच्या शॉपच्या नंबरवरती कॉल वगैरे करून तुम्ही फोटोज व्हिडिओज साड्यांचे मागवू शकता घर बसल्या. हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे याच्यावरती, हे प्युअर कांजीवरममध्ये येते. त्याच्यानंतर हे बघू शकताय तुम्ही बनारसी सिल्कमध्ये जे सध्याच्या ट्रेंडिंग साड्या आहेत ब्रायडलसाठी वगैरे, ते आपण आपल्याकडे भेटणार आहेत, ते पण रिजनेबल रेटमध्ये आणि होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. त्याच्यानंतर हे त्यावरती सिरोस्की डायमंड वर्क बनवलेलं आहे, हे पाहू शकताय तुम्ही. एकदम कलर कॉम्बिनेशन एकदम रिच आहे त्याचे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कलर कॉम्बिनेशन पूर्णतः बघता नाही येणार, त्यामुळे तुम्हाला व्हिजिट करायला लागेल. आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक नमुन्याची व्हरायटी माझ्या शॉपमध्ये बघायला मिळेल. हे बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर हा कांजीवरम शालू पाहणार आहोत आपण, हे बघू शकताय तुम्ही, जो की टिश्यू मध्ये बनवलेला आहे. सध्याचा लेटेस्ट जो चालतोय जास्त नवरीसाठी वगैरे. हे शालूचे प्रकार तुम्हाला माझ्याकडे शालूच्या प्रकारामध्ये दहा प्रकारची व्हरायटी बघायला भेटणार आहे. हे बघू शकता, हे सेल्फमध्ये येईल. त्याच्यानंतर हे जरकन डायमंड वर्क, पण कलर कॉम्बिनेशन बघा, चा जो रिचनेस आहे, जो पदर आहे, हे पूर्ण हाताचं काम बनवलेलं आहे. त्या पुढचं जे सेक्शन आहे आपलं घागऱ्याचं सेक्शन आहे. हे घागरा बघू शकता तुम्ही, माझ्याकडं एक हजार रुपयापासून घागरा स्टार्टिंग रेंज आहे. हे बघू शकता तुम्ही घागऱ्याची व्हरायटी, हा फक्त एक हजार रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला. त्यामध्ये असे कलर डिझाईन एकदम होलसेलच्या भावामध्ये हे पण आपल्याकडे भेटून जाईल. घागऱ्यामध्ये एक हजार रुपयापासून माझ्याकडं चाळीस ते पन्नास हजार रुपयाची व्हरायटी आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर झाले हे फॅन्सीच्या साड्या, जे की डिझायनर साड्या येतात. याच्यावरती sequence work, aari work, Kashmiri work, ह्या प्रत्येक नमुन्याच्या यामध्ये पण तुम्हाला साड्या बघायला भेटणार आहेत. जसं की टिश्यू, जिमीचो, हे बघू शकताय तुम्ही, हा जिमीचोमध्ये सध्याची लेटेस्ट साडी.
आणि हे एकदम तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये. डिझायनरची सुरुवात बघायला गेलं माझ्याकडे तर तीनशे रुपयापासून ते वीस हजार रुपयापर्यंत बघायला भेटणार आहे. हे बघा, हे पूर्ण मिरर वर्क आहे, हातानं बनवलेलं पूर्ण. त्याच्यानंतर हे नेटमध्ये येईल, हे बघू शकता तुम्ही. अशी व्हरायटी बघायची असेल तर तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करा. आमचा जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती त्याच्यावरती तुम्ही मॅसेज करू शकता, कॉल करू शकता. असे प्रत्येक नमुन्याची व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्या नंबरवरती कॉल करा, आमच्या टीमशी संवाद साधा, तुम्हाला आम्ही गाईड करू आणि अशी व्हरायटी दाखवू. अशी आणखीन व्हरायटी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशी आणखीन व्हरायटी बघण्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.